कुणी राजकारणासाठी याला गाड त्याला पाड यासाठी मरमर करते, तर कुणी आपल्या हिस्स्यातील दोन पैसे समाजकारणमध्ये जाऊन जर एक सामाजिक ऋण फिटत असेल त्यासाठी मरमर करते. याच उद्देशाने गेल्या अनेक वर्षांपासून पक्षी व मानव यांच्या व्याकुळ शरीराची पाणी नावाची तहान भागविली पाहिजे म्हणून दरवर्षी आदिवासी पर्यावरण सामाजिक विकास संघटना पक्ष्यांसाठी शेकडो जलपात्रे विविध ठिकाणी हमीपत्रक धारक नेमून वृक्षारोपण तथा मातीचे जलपात्र वाटप तथा स्वतः लावून पक्षी यांची तहान पूर्ण करते. पण हजारो गरीब प्रवासी नागरिक यांना तापत्या उन्हात सुद्धा थंडगार पाणी मिळावे म्हणून बसस्टँड परतवाडा येथे पानेरी लावून आपले सामाजिक दायित्व पूर्ण करत आहे. या सामाजिक भावनेतून 14 एप्रिल रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त पुनश्च सर्वप्रथम ऑक्सिजन पार्क येथे डॉक्टर शरद अडोनी व मान्यवर यांच्या हस्ते महामानव यांच्या प्रतिमेचे पूजन हारार्पण करून तत्पश्चात ऑक्सिजन पार्कमधील शेकडो झाडांवर पक्ष्यांसाठी जलपात्र लावण्यात आले. येणाऱ्या 8 दिवसात शहरात ज्या ठिकाणी जास्तीत जास्त पक्षी येतात त्या ठिकाणी संस्था पदाधिकारी स्वतः जाऊन जलपात्र लावतील. तर या सामाजिक उपक्रमात शहरातील गणमान्य सामील झाले. ऑक्सिजन पार्कमधील सामाजिक उपक्रममध्ये योगेश खानजोडे, गजानन कोल्हे, डॉक्टर शरद अडोनी, डॉक्टर दीपक गुल्हाने, वनपाल विजय गोडचोर, कमल केजरीवाल, राजेश अग्रवाल, राजा धर्माधिकारी, संजय ठाकरे, सुरेश प्रजापती, संजय डोंगरे, राजेश मुंदे, राजकुमार बर्डिया, संतोष भालेराव, प्यारेलाल प्रजापती, मुरलीधर ठाकरे, दीपाली तायडे, दीपाली विधळे, शारदा उईके यांच्या उपस्थितीत उपक्रम पार पडला. बसस्थानक परतवाडा येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन माहेर फाउंडेशनच्या दीपाताई तायडे, दीपाली विधळे, शारदा उईके व बसस्थानकात स्थापित पानेरीचे उद्घाटन हे सामाजिक कार्यकर्ते अनिल पिंपळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सुद्धा समस्त पदाधिकारी, नागरिक, प्रवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर दोन्ही ठिकाणी कार्यक्रम रूपरेषा योगेश खानजोडे यांनी विशद केली. तर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन संघर्ष, पाणी, पर्यावरण आणि वृक्ष याबाबत पूर्ण माहिती दीपाली विधळे, गजानन कोल्हे, डॉक्टर अडोनी, अनिल पिंपळे तर कवितेत कवी राजा धर्माधिकारी यांनी व्यक्त केली.
इथं 10%चा प्याज होतं, बाकी मिठाचे फक्के. या 10 टक्क्यात बी 5% इथले हाय खोल की ते नाही भेटत. या 10 टक्क्यात बी 5% इथला आहे खोल का ते नाही भेटत. 1000 हॉर्स पॉवरची बोरिंग मशीन बी त्याला नाही खेटत. आता नद्या, विहिरी, तलाव भाऊ, पावसाच्यानं 3% पाणी आम्हाला. नदी नवरे हे सगळं सायंटिफिक माहिती आहे. आता नदी, विहिरी, तलावात भाऊ पावसाच्यानं 3% पाणी आहे आम्हाला, बाकी 2 टक्क्यात बर्फ आहे, जे भेटत नाही तुम्हाला. आता 125 करोड लोकांना सांगा किती पाणी पुरण. आता 125 करोड लोकांना सांगा किती पुरण पाणी. धुणं धाणं पुसणं पासणं निरे चालू आहे बेफाम धुई दाणी. आता 125 करोड लोकांना सांगा किती पुरण पाणी. धुणं धाणं पुसणं पासणं निरं चालू आहे बेफाम धुई धाणी. या धिंगाणा पाहून राजे हो माया पोटात उठून राहिला गोळ्या. या धिंगाणा पाहून राजे हो माया पोटात उठून राहिला गोळ्या. का पुढच्या पुढे घ्या लागन ना पाणी 50 रुपये तोया, 50 रुपये तोया, 50 रुपये तोया. धन्यवाद.